सर्वसामान्य मराठी कुटुंबांना परवडणाऱ्या घरांचा हक्क मिळावा यासाठी विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांनी हिवाळी अधिवेशनात सिडकोविरुद्ध जोरदार निदर्शने करत पी एम ए वाय घरांच्या अवास्तव दरांचा मुद्दा सरकारसमोर ठामपणे मांडला आहे. परवडणारे घर हे स्वप्न नसून हक्क आहे. सिडकोच्या प्रचंड किमतीमुळे ई डब्ल्यू एस आणि एल आय जी कुटुंबांवर अन्याय होत आहे, असे आमदार पाटील यांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर स्पष्ट केले. सिडकोच्या धोरणात्मक उल्लंघनावर आमदार विक्रांत पाटील यांचा आरोप. आमदार विक्रांत पाटील यांनी सिडकोच्या बारा गंभीर त्रुटी व अवास्तव शुल्काची सविस्तर माहिती देत राज्य सरकारकडे पी एम ए वाय घरांचे दर तात्काळ कमी करण्याची मागणी केली. दोन हजार पंधराच्या मुख्यमंत्री आदेशांकडे सिडकोकडून दुर्लक्ष करून E W S L I जीसाठी जमीन दर आकारू नये हा आदेश धाब्यावर बसवल्याचे विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांनी हिवाळी अधिवेशनात सांगितले. जमिनीच्या किमतीची दुप्पट वसुली, आधीच भरलेल्या दरांवर पुन्हा वसुली आणि डी पी आरमधील घोषित दरांचा भंग, मंजूर किमतींपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे सांगण्यात आले. पाणी, वीज शुल्काची अवैध आकारणी, स्वतःच्या पॉलिसीविरुद्ध शुल्क आणि लपवलेले देखभाल, मिसेलिनियस शुल्क यावरही तीव्र विरोध केला. कर्ज न घेता व्याज लादणे अवास्तव आणि अन्यायकारक, तसेच बांधकाम खर्चाच्या दुप्पट महसुलाची योजना स्वार्थाने अयोग्य असल्याचे पाटील यांनी स्पष्ट केले. क्रॉस सबसिडीमध्ये वापर न करणे आणि लॉटरी विजेत्यांवरील विलंब शुल्क, सिडकोच्या तांत्रिक त्रुटींचा बोजा लोकांवर लादणे चुकीचे असल्याचे आमदार पाटील यांनी म्हटले आहे. तसेच तळोजा, कळंबोली, खारघरसारख्या अविकसित भागांतही अत्यंत जास्त दर म्हणजे म्हाडापेक्षाही महाग असल्याचे पाटील यांनी सरकारच्या निदर्शनास आणून दिले. सिडकोने पी एम ए वाय घरांसाठी केलेली सर्व अवास्तव आकारणी तात्काळ रद्द करावी. फक्त बांधकामांचा प्रत्यक्ष खर्च आणि धोरणानुसार आवश्यक शुल्कच आकारावेत. जमिनीची किंमत, व्याज, पाणी, वीज, मिसेलिनियस फी यांसह सर्व अतिरिक्त भार हटवावा, अशी ठोस मागणी आमदार पाटील यांनी राज्य सरकारकडे केली आहे. पी एम ए वायच्या खरी उद्दिष्टे, सामान्यांना परवडणारी घरे, सिडकोच्या धोरणात्मक चुका आणि नफा वाढीच्या प्रयत्नांमुळे बदलत चालल्याचे पाटील यांनी स्पष्ट केले.
आमच्या नवी मुंबई पनवेल विभागामध्ये गरिबांसाठीची सिडकोनी बांधलेली घरं खरं तर ती गरिबांसाठी बांधली की गरिबांची चेष्टा करण्याचा प्रकार केला, हा प्रश्नच उद्भवलेला आहे. आणि त्यामुळे या विषयावरती सातत्याने वाचा फोडण्याचा प्रयत्न हा नागरिकांच्या सहकार्याने मी करतोय. अधिवेशनात या विषयाला वाचा फोडण्याचा आपण प्रयत्न केलाच, पण त्यानंतर सातत्याने या विषयाचा पाठपुरावा करत या सगळ्या प्रकल्पांमधल्या घरांच्या किमती कमी व्हायला पाहिजेत यासाठीचा प्रयत्न आपण करतोय. आणि मग त्यासाठी कशा पद्धतीने सिडकोनी चुकीची भूमिका घेतलेली आहे, कशा पद्धतीने सिडकोनी जमिनीची किंमत त्या सगळ्या घरांच्या किमतीवरती लोड केलेली आहे, जेव्हा की त्या जमिनीची किंमत ही पूर्वीच सिडकोनी टेंडर प्लॉटच्या माध्यमातून वसूल केलेली आहे, तरी सुद्धा पुन्हा पुन्हा त्या घरांवरती किमती आकारून त्या ठिकाणी घरांच्या किमती वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी निदर्शनास आपण आणलेल्या आहेत. त्या ठिकाणी छोट्या छोट्या रकमांनी म्हणजे चाळीस लाखाला जर घर असेल तर त्या व्यक्तीला जीएसटीचा लाभ मिळू शकला असा असता, पण चाळीस लाखाच्या वर किंमत गेल्यामुळे त्या ठिकाणी सगळे स्लॅब्स बदलले आणि जीएसटीचा एक्स्ट्रा भुर्दंड अशा आमच्या सहकाऱ्यांना पडला. असे अनेक मुद्दे मांडण्याचा आपण प्रयत्न केला. सन्माननीय नगर विकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी या विषयात पाच वेळा बैठका लागल्या, पण त्या पाच वेळा बैठका पोस्टपोन झाल्या आणि त्यामुळे या विषयाचा सातत्याने पाठपुरावा मग मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील यांच्याकडे करण्या करण्याचा आपण प्रयत्न केला. नगर विकासच्या आमच्या राज्यमंत्री सन्माननीय माधुरीताई मिसाळ यांच्याशी या विषयात संवाद साधलेला आहे आणि त्यामुळे या विषयात संघर्ष सातत्याने सुरू आहे. आता हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि त्यामुळे या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती या विषयाला वाचा फोडण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या परिवारातला सदस्य एक आमदार म्हणून मी त्या ठिकाणी करणार आहे. मग या निमित्तानं नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी त्या अधिवेशन काळात भेट घेऊन नगर विकास खात्याचे अतिरिक्त मुख्य सचिव असीम गुप्ता यांच्याशी भेट घेऊन या विषयाला वाचा फोडून तात्काळ या जे घरांच्या किमती कमी करण्यासाठी जे काही करायचं आहे ते आपण करतोय. या विषयात आमच्या चर्चा सुरू आहेत, सकारात्मक पद्धतीने या चर्चा पुढे चालल्या आहेत आणि त्यामुळे मला खात्री आहे की या विषयामध्ये नागरिकांच्या सहकार्याने जो संघर्ष आपण करतोय त्याला नक्की यश येईल आणि त्यामुळे प्रामाणिकपणे प्रयत्न आपण आजपर्यंत करत आलो, यापुढेही यातला संघर्ष प्रामाणिकपणे आपण करू आणि आपल्या गोरगरीब जनतेसाठी ही घरं यात किमती कमी होतील यासाठीचा यशस्वी प्रयत्न आपण करणार आहोत. तुर्तास एवढंच. यामध्ये ज्या ज्या काही पुढच्या घडामोडी होतील त्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील. या सगळ्या प्रकल्पांमध्ये लॉटरीच्या माध्यमातून आपण पुढे आलेला आहात. यातले अनेक सहकारी माझ्या संपर्कात असतात आणि त्यामुळे प्रत्येकाशी भेटणं शक्य होत नाही, पण माझ्या मनातल्या भावना, माझे प्रयत्न, आपल्या सगळ्यांसाठीच्या माझ्या भावना या आपल्या उपस्थित सहकाऱ्यांच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी हा विषय आता समजून घ्यावा. येणाऱ्या कालावधीमध्ये आपण यामध्ये अजून ज्या काही अपडेट आहेत त्या आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय या दोघांनाही विनंती करून त्यांना या विषयाची पार्श्वभूमी सांगून, सिडकोची सुलतानी मानसिकता समजावून सांगून आपण यश मिळवण्यासाठी प्रयत्न करू. माझं मन मला सांगतंय की आपण यात यशस्वी होऊ.
AM News ( आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.